नमस्कार, राम राम मंडळी, मी प्रसाद घेऊन आलोय नवा कोरा मिनी व्लॉग. तर आज आली होती आमची ड्रीपची गाडी. मी आणि आमचे फादर मिळून करत होतो ड्रीपची गाडी खाली. तर वेगळ्या वेगळ्या बंडलची वेगवेगळ्या प्रकारची अशी थापी लावून घेतली. त्यानंतर अर्धी गाडी खाली करून झाल्यानंतर उर्वरित गाडी खाली करण्यासाठी आम्ही पोहोचलो होतो गोडाऊनला. त्यानंतर पुन्हा सुरुवात झाली ड्रीप बंडल खाली करण्यासाठी. ड्रीप बंडल आकार, वजन याच्या अनुषंगाने वेगवेगळे लावून घ्यावे लागतात. अशा पद्धतीची थापी लावून घेतली. त्यानंतर संपूर्ण गाडी खाली झाली आणि संपूर्ण गोडाऊन भरून गेलं. कशी दिसते मग थापी? गोडाऊन बंद करून आम्ही निघालो होतो मोकळ्या गाडीचा काटा करण्यासाठी वजन काट्यावर. कामाच्या मध्येच वाऱ्याचा गारवा हो. तर हा आहे अग्रणी फूडजवळचा वजन काटा. काटा करून आम्ही निघालो होतो हे स्क्रॅप भरण्यासाठी. हे स्क्रॅप गाडीत भरून घेतलं. हे आहेत पवन आणि संभांना. यांचे स्क्रॅप भरून मी निघालो होतो काटा करण्यासाठी वजन काट्यावर. आपल्याला काय जागा मिळेल तिथे बसायचं आणि आनंद मिळेल तिथे लुटायचा. तर काटा करून मी निघालो होतो दुकानाजवळील स्क्रॅप भरण्यासाठी. दुकानाजवळ आलो. दुकानाजवळील स्क्रॅपने गाडी पूर्णपणे भरून टाकली. कामाने इतका थकवा आला होता की शरीराला थंडाव्याची गरज होती. तोपर्यंत थंडावा समोर आलाच. तर व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.